हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं सर्वांचं संघमित्रा आर्ट अँड क्राफ्ट या चॅनलवर. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगत आलेली आहे की आपण लवकरच aari work class चालू करणार आहोत. फायनली आपला हा दिवस आला aari work classसाठी. या ठिकाणी आपण सुरुवातीपासून aari work class शिकणार आहोत आणि आपण इथे aari work class चालू करणार आहोत सुरुवातीपासून, म्हणजे बेसिक ते ॲडव्हान्स. नक्की तुम्ही आपला क्लास जॉईन करून घ्या. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असतील आणि चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल, भरपूर मैत्रिणींना aari work classसाठी बाहेर जाता येत नाही आणि फीसुद्धा त्यांना परवडत नसल्यामुळे आपण इथे अगदी फ्री कोर्स इथे चालू करणार आहोत. aari work class कोर्स अगदी फ्री आहे, तुम्ही हा कोर्स पूर्ण करा. हा दीड महिन्याचा कोर्स आहे आणि aari work class म्हटलं तर खूप सुंदर सुंदर डिझाईन्स तयार करता येतात. मैत्रिणींना खूप वेळ वाट पाहावी लागली म्हणून सॉरी. तर आजचा व्हिडिओ आहे आपला हा aari work classसाठी आणि aari work classसाठी लागणारं साहित्यसुद्धा आपण पाहणार आहोत आणि साहित्य नक्की कुठे मिळतं आणि आपल्याला आरी वर्कसाठी लागणारं साहित्य हे साहित्य कुठल्या ठिकाणी मिळते आणि आपल्याला कुठले साहित्य लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग बघूया आपण aari work classसाठी लागणारं आपलं साहित्य. आणि aari work class जर आपल्याला करायचं असेल तर आपल्याला साहित्यसुद्धा जाणून घ्यावं लागेल की आपल्याला नेमकं काय साहित्य लागणार आहे बेसिकसाठी. आधी आपण बेसिकसाठी जे लागणारं साहित्य आहे आपण सुरुवातीपासून शिकणार आहोत aari work class. त्याच्यासाठी लागणारं बेसिक साहित्य आपण बघूया आणि हे साहित्य नक्की कुठे मिळतं तेही आपण याच्यात समजून घेऊया. चला तर मग बघूया आपण आरी वर्कसाठी लागणारं साहित्य. जर तुम्हाला aari work class करायचा असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण या ठिकाणी aari work class हा अगदी फ्री कोर्स आहे पंचेचाळीस दिवसाचा. तर मग बघूया आपण aari work classसाठी लागणारं साहित्य. ते ॲडव्हान्ससाठी लागणार आहे ते आपण स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला जे साहित्य लागेल ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. चला आधी आपण करूया सुरुवात बेसिकसाठी. बघूया आपण बेसिक आरी वर्कसाठी लागणारं साहित्य आणि साहित्य व्यवस्थित समजून घ्या, कारण aari work class चालू करताना तुम्हाला आधी हा सामान आणावा लागेल, मग नंतर आपण aari work class चालू करणार आहोत. aari work classसाठी लागणारं साहित्य, त्याच्यासाठी आधी आपल्याला हा कॉटनचा कपडा लागेल. कॉटनचा कपडा तुम्ही कुठल्याही कलरचा घेऊ शकता, पण मी इथे ब्लॅक कलरचा घेतलेला आहे, पण कॉटनचा घ्यायचा. इथे मी हा कॉटनचा कपडा घेतलेला आहे.
इथे आपण एक कटर घेतलेला आहे, कटर आवश्यक आहे. चेन स्टिच शिकण्यासाठी आपल्याला हा जरीचा थ्रेड लागतो, हा गोल्डन कलरमध्ये आहे. पेन्सिल लागते व्हाईट कलरमध्ये, कारण आपण ज्यावेळेस ड्रॉइंग करतो त्यावेळेस आपल्याला ही पेन्सिलची गरज भासते. आणि जरी वर्क शिकण्यासाठी आपल्याला लागतात सुया. इथे दोन प्रकारच्या सुया आहेत. एक आहे चौदा नंबर झिरो पॉईंट पाच एम एमची आणि दुसरी आहे चोवीस नंबर झिरो पॉईंट चार एम एमची. याला आपल्याला लागणारा वर्क करण्यासाठी लागणारा आपल्याला सुया. इथे एक मी थ्रेड घेतलेला आहे, सिल्क थ्रेड आहे आणि सुई घेतलेली आहे. आपल्याला सुईसुद्धा लागते. टाचन पिन घेतलेले आहेत. साहित्य व्यवस्थित तुम्ही बघून घ्या, त्याप्रमाणे तुम्ही साहित्य आणा. सुरुवातीला जे साहित्य लागणार आहे त्याचीच मी तुम्हाला इथे माहिती देते. फॅब्रिक ग्लू हे जे आपले कुंदन वगैरे असतात ते चिपकवण्यासाठी लागतं आपल्याला. हे कॉटन थ्रेड, स्केल, आपल्याला स्केल आवश्यक असते. ही जी स्केल आहे, ज्या आतमध्ये आकृत्या दिलेल्या आहेत ना, या वापर करून आपण इथे वर्क करत असतो. सुरुवातीला शिकण्यासाठी आपल्याला हे आवश्यक असतं. ट्रेसिंग पेपर हा सुद्धा आपल्याला आवश्यक आहे. कार्बन आहे, शुगर बीट्स, याच्यामध्ये वेगवेगळे कलर येतात, पण आपण ते मॅट कलर घेतलेला आहे. कट बीट्स याच्यात सुद्धा कलर असतात. सिक्वेन्स याच्यात सुद्धा कलर असतात. ज्यावेळेस आपण आपला वर्क जसं जसं पुढे जाईल त्याप्रमाणे तुम्हा तसं तसं तुम्हाला मी इथे साहित्यसुद्धा दाखवणार आहे. आणि प्रत्येक वर्कसाठी वेगवेगळं साहित्य लागतं. आणि हे फोर एम एमचे गोल्ड मोती, गेहूदाणा गोल्डनमध्ये आहेत. कुंदन बीड्स छोट्या साईजमध्ये आहेत, पान साईजमध्ये आहेत ते. कुंदन बीड्स हे थोडे मोठे साईजचे आहेत. व्हाईट बीड्स मिरर वर्कसाठी लागणार आहे आपल्याला हे मिरर आणि स्टोन चेन.
प्रकारे ही चेन आहे आणि सर्व साहित्य तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. फाईव्ह एम एमचे व्हाईट मणी म्हणजेच मोती, टॅबलेट बीट्स याच्यातले यूज केलेले आहेत मी. जरदोसी लेस याच्यात सुद्धा प्रकार असतात आणि वेगवेगळी साईज असते. ही लहान साईज, हे कुंदन मोठ्या साईजचे सुद्धा येतात. शुगर बीड्स म्हणजे थोडे मोठ्या साईजचे. हे एवढे साहित्य आपल्याला सुरुवातीला लागणार आहे. तुम्ही बघू शकतात आपलं हे वर्कसाठी लागणारं साहित्य आहे आणि मी साहित्य तुम्हाला इथे व्यवस्थित असं ठेवून दाखवलेलं आहे. जर तुम्हाला असं कळत नसेल तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही हे आरी वर्कसाठी तुम्ही साहित्य आणू शकतात. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये वर्क कसं करायचं ते बघूया. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीनच असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण इथे हा aari work class अगदी फ्री कोर्स आहे आणि इथे तुम्हाला अगदी परफेक्ट aari work class तुम्हाला इथे शिकवला जाईल. मध्ये कटवर्कसुद्धा शिकवलं जाणार आहे आणि सर्वच इथे मी तुम्हाला हळूहळू सर्व सांगणार आहे. मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये साहित्य सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने आपल्याला इथं साहित्य लागणार आहे. हे सर्व साहित्य तुम्ही घेऊन यायचं आणि मग आपण सुरुवात करणार आहोत. सुरुवात करायच्या आधी आपल्याला हे साहित्य आणावं लागेल, म्हणून आपला आजचा व्हिडिओ होता की जर तुम्हाला क्लास करायचा असेल तर क्लास करायच्या आधी आपलं हे साहित्य आपल्याजवळ असायला पाहिजे. म्हणून मी आजचा व्हिडिओ हा बनवला की तुम्ही सुरुवात करायच्या आधी आज सर्व साहित्य तुम्ही घेऊन या. साहित्य दाखवलेलं आहे. जर तुम्हाला साहित्य व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि याप्रमाणे तुम्ही सर्व साहित्य घेऊन येऊ शकता. आणि हे सर्व साहित्य ज्या ठिकाणी एम्ब्रॉयडरीचं सामान मिळतो तिथे हा संपूर्ण साहित्य तुम्हाला मिळून जाईल आणि ही आरी वर्कची रिंगसुद्धा तुम्हाला तिथेच मिळेल. साहित्य ज्या ठिकाणी एम्ब्रॉयडरीचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला सर्व साहित्य मिळून जाईल. aari work class करायच्या आधी तुम्ही सर्व साहित्य घेऊन या. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की तुम्ही जर आपला हा क्लास सुरू करणार आहात तर तुम्हाला हे साहित्य आणावं लागेल, कारण हे साहित्य आणल्याशिवाय तुम्हाला aari work class join करता येणार नाही. aari work class शिकत जाणार तसं तसं आपल्याला सर्व माहिती इथे मिळत जाईल. आणि एक वही ठेवायची, त्या वहीवर तुम्ही आपण जे काही शिकतो ना, जे स्टिच शिकतो तिथे साईडला तुम्ही नावं लिहून घ्यायची, म्हणजे तुम्ही जेणेकरून विसरणार नाही. तसं तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण आपण जी स्टिच आपण इथे शिकलो ती लिहून घ्यायची. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर हा कोर्स अगदी फ्री कोर्स आहे. या चॅनलवर aari work कोर्स अगदी फ्री आहे, तुम्ही नक्की याचा फायदा घ्या आणि व्यवस्थित शिकून घ्या.